आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. कैसा हराया आणि मुंब्र्याला हिरवा बनवणार ही वाक्य सध्या सोशल मीडियावर ट्रेंडमध्ये आहेत. जितेंद्र आव्हाड यांना आवाहन देताना MIMच्या सहर शेखनं हे विधान केलं होतं, ज्यावर भाजप शिवसेनेकडून जोरदार टीका झाली. भाजप नेते किरीट सोमय्या यावर आक्रमक झाले. त्यांनी पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल केल्यानंतर पोलीस ॲक्शन मोडमध्ये पाहायला मिळाले. काय घडलंय प्रकरण, सविस्तर जाणून घेऊया. MIMच्या सहर शेख यांच्या वक्तव्यावरून भाजप नेते किरीट सोमय्या यांनी आज दुसऱ्यांदा मुंब्रा पोलिसांची भेट घेतली. तक्रारीनंतर पोलिसांनी सहर शेख यांना पोलीस ठाण्यात बोलावून लेखी माफीनामा घेतला. कुणाच्या भावना दुखावण्याचा उद्देश नव्हता, असं सहर शेख यांनी माफीनाम्यात नमूद केलंय. सहर शेख तरुण असल्यानं माफीनामा स्वीकारल्याचं किरीट सोमय्या म्हणाले. तसेच त्यांनी यावेळी MIMच्या भूमिकेवर टीका केली. मुंब्रा वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांनी सहर शेख यांना कलम 168 नुसार नोटीस दिली. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी निवेदन देऊन सहर शेखच्या भाषणावर आक्षेप नोंदवला होता. त्यावर सहर शेखनं माफीनामा देत स्टेटमेंट दिलंय. ते आम्ही किरीट सोमय्यांना दाखवल्याचं अनिल शिंदे म्हणाले. त्यांना एक वॉर्निंग द्या की परत असं नाही झालं पाहिजे, असं सोमय्यांनी आपल्या निवेदनात म्हटलंय. यानंतर सहर शेख यांना आम्ही 2 वेळा पोलीस स्टेशनला बोलावलं होतं. MIMच्या सहर शेख यांनी आता माफी मागितली आहे. आम्ही मुंबईला हिरवा बनवणारी म्हणजे हिंदूंना भडकवणारी चिथावणारी भाषण तक्रार केल्यानंतर पोलिसांनी दोनदा त्यांना बोलावलं होतं. लिखित स्वरूपात सहरनं माफी मागितल्याची माहिती सोमय्यांनी दिली आहे. सहर तरुण असल्यामुळे आम्ही पण तिचा माफीनामा स्वीकारलाय, परंतु MIMचे नेते आता त्यांच्या पुढच्या पिढींना कट्टरपंथी करत आहेत, ही चिंतेची बाब आहे. मालेगावला त्यांनी हिरवा केलं असून मानखुर्दला हिरवा केलं, मुंब्राला हिरवं केलं जमा आहे आणि आता मुंबईला हिरवा करण्याचा प्रयत्न आहे. आम्हाला मान्य नसल्याचं सोमय्या म्हणाले. हे जे मुस्लिम कट्टरपंथी नेते आहेत आणि ज्यांना बाहेरून मदत येते, आता ते त्यांच्या नवीन पिढीला बर्बाद करतायत. भारतीय पक्षाचे जिथं शासन आहे तिथं आम्ही कुठंही भेदभाव केलेला नसल्याचं किरीट सोमय्या म्हणाले. कुणाच्या भावना दुखावण्याचा माझा इरादा नव्हता आणि मी क्षमा मागतीये. माझ्या दृष्टीने हिरवा माझा पक्षाचा झेंडा, पण भारताच्या तिरंग्यासाठी आयुष्यभर मी काम करणार आहे. आम्ही तिरंग्यासाठी मरायला तयार आहोत. आमच्या पक्षाचा झेंडा हिरवा आहे. जास्तीत जास्त नगरसेवक आमच्याच पक्षाचे निवडून आले. मुंब्राला हिरवा बनवणं, असं सहर शेखनं म्हटलंय.